मला कधी कधी या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटतं. अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता. तुम्हाला माननीय देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसचं जेपर्यंत जे सोळा टक्के आरक्षण मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवलं ते तुम्ही घालवलं, हे तुमचं पाप आहे. तुम्हाला तर आरक्षणाबद्दल तर काही सोयी सुधार नव्हतं, मी दिलं सोळा टक्के ते घालवलं. आपल्या काळात तर तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता ते जाणते राजेच सांगायचे की आरक्षण मराठ्यामुळे समाजाला मिळणं शक्य नाही. मला वाटतं काही लोक मला वाटतं त्या सगळ्या त्यांच्या राजकीय सदमातून सावरलेले नाही. आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आता जे पराभूत झाले लोक आहेत त्यांना काय आरक्षण द्यावे, आरक्षण देता येईल का असा विचार करतो.
तर दुसरीकडे लक्ष्मण हाके सुद्धा सध्या ओबीसी यात्रा काढतायत, गावोगाव त्यांचा सुरू आहे. कसं पाहता या सगळ्या?
रस्त्यावरून न्यायालयीन दोन्ही लढाई लढण्याची तयारी आहे.
नाही, आता प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, न्यायिक हक्क मिळाला पाहिजे म्हणून अधिकार आहे. पण मी त्यांना हाके लक्ष्मणराव हाकेने सांगितलं, तुम्हाला काय तुमच्या मागण्या मान्य करायच्या की तुम्हाला काय तुमच्या आरक्षण गेलं तर तुम्ही म्हणताय तसं काही वस्तुस्थिती नाही आहे. कारण आपण कोणत्याही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आपली कमिटमेंटच आहे. तथापि त्यांना मोर्चेच काढायचे असेल तर हरकत नाही, परंतु विनाकारण मराठा समाजाबद्दल आंदोलनकर्त्यांबद्दल ते जे टीका करतात ती मला वाटतं त्याची आवश्यकता नाही आहे. मागे त्यांना सल्ला दिला आहे, मुक्त फळं उधळायचे बंद करा, तुमचं कामच नाही आहे. कोणत्या समाजाचं कोणी पुढारीपण करावं त्यासाठी काही त्याला बंधन नाही आहे, पण त्यासाठी दुसऱ्या समाजावर टीका करायची तुम्हाला अधिकार दिलेला
मात्र यातून कुठेतरी आता मराठा समाज आणि ओबीसी समाज समोर समोर आल्याची घटना घडली आहे आणि हाकेंच्या कार्यकर्त्यांकडून वाल्मिक कराडचा निर्दोष करण्यात आला. मग यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते.
आहे. की मागे मी खरं ह्या असे जे नवीन पुढारी आले राजकारणात, ज्यांचं काही सोशल कॉन्ट्रीब्युशन नाही, समाजाच्या प्रती काय कॉन्ट्रीब्युशन आहे, कुठेतरी प्रसिद्धीच्या धोक्यात येऊन आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचा लोक प्रयत्न करतात. खरं मी मागे एकदा बोललो होतो की ओबीसी समाजाला आरक्षण देताना एक तरी उदाहरण आहे की मराठा समाजाने त्याला विरोध केला.
मग आता मराठा समाज आपल्या हक्कासाठी ज्यावेळी भांडतो ते सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता एवढी एवढे एवढं त्यासाठी आक्षेप आक्षेप असण्याचं कारण काय? म्हणून मला वाटतं ही जी आजकालच्या काळामध्ये जी आता जी पुढारी तयार झाली आहे की ज्यांना काय राजकीय बॅकग्राऊंड आहे, सामाजिक बॅकग्राऊंड आहे, अपघातानं तयार झालेली माणसं आता अशा पद्धतीने राजकारण करतायत, तर त्यांच्याबद्दल तरी काय बोलावं हा खरं आमच्यासमोर प्रश्न पडतो.